दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
तुमची ओळख द्या ना दादा पूर्ण.
माझं नाव वेदांत आदयकर. हा आमचा दुश्मन ग्रुप, दुस्मन ग्रुप कुतरवाडा नितलास या गाड्या या नावात गाडी पळते आमची.
आज काय नियोजन घडला?
आजचा नियोजन अशी, काल आमची गाडी जमलेली होती, मैत्रीपूर्ण गाडी जमली. त्या मैत्रीपूर्ण गाडीत आम्ही अर्ध्या चक्रात गुलाल घेतलं.
आज दोन्ही सफेद नंदी पळाले.
हो.
व्हाईट गोल्ड पळाले, काय सांगाल?
व्हाईट गोल्ड म्हणजे आम्ही व्हाईट गोल्डच दाखवतो पहिल्यापासून.
आज काय नियोजन झालं? एवढ्या लांबचे आलते तुम्ही, सर्व नियोजन केला.
नियोजन आमची बॅनरवर गाडी जमलेली होती, बॅनरवर गाडी इथे आणली आम्ही ऐकलायला जमून.
अड्ड्याचं कसं नियोजन आहे?
हा अड्डा सुंदर आहे, अतिशय चांगलं नियोजन.
बाईकची चिठ्ठी टाकले का नाही तुम्ही, त्या सांगा.
बाईकला चिठ्ठी आता आम्ही परत आणली, तर आता डबल दिली टाकायला.
आणि तुमची स्वतःची टाकले का 12च्या अगोदर?
स्वतःची नाही ना, 12च्या आधी ना आम्ही लेट आलो का इथे अड्ड्यात.
हा काय? या अगोदर ही गाडी कधी पळालेली सगळ्यात पहिले?
या दोन दोन फेऱ्या गाडी पळाली आमची.
तेव्हा कसा आणि पहिल्याच्या
तेव्हा पण एक दीड चकड्यात गाडी बनवलीची अड्ड्यात झाली आमची.
ते देखील तुमच्या सोबत पळतात, त्यांची पण थोडी ओळख द्या ना.
हा, ते पण त्यांचीच गेली.
बोल ना, बोल.
तो आकुर्लीचा बायला तर नाव ना माहीत.
बावऱ्या बावऱ्या बावऱ्या.
हा आकुर्लीचा बावऱ्या म्हणून आहे आमच्यासोबत. दोन अड्डे झाला आम्ही सलग गुलालात आहोत कंटिन्यू.
आज मित्रांनो पाहू शकतात एवढा नियोजन करायला लागतो. आज एवढ्या लांबशी देखील बैल आलेले आहेत. दादा, आज कसा नियोजन वाटला मैदानाचा?
नियोजन अतिशय सुंदर होता, फक्त गाडी सुट्टीला थोडी पब्लिक आतमध्ये होती, ती कमिटीने थोडा हे करावं, मध्ये गाड्या टाकतात, गरिबाच्या गाड्या पाठी राहतात, बिंदोरच्या गाड्या पुढे येतात, गरिबाचा फायदा नाही ना येऊन अड्ड्यात.
आणि आज गाडीवर ड्रायव्हर कोण होता कसा?
गाड्या महेश ड्रायव्हर काकडवाल.
आणि ज्याप्रमाणे खाल्ला गाडी सुटली त्याप्रमाणे पब्लिकची रिॲक्शन, तुमची रिॲक्शन काय होती?
पब्लिकची रिॲक्शन तर दुश्मन असल्यावर पब्लिकला माहिती आहे, मुलांना माहिती आहे, दुश्मन गाडी पुढं खेचतोच आमचा कधी पण. गाडी एक चकडा मागं सुटली तरी अर्ध्या चकड्यात गाडी बैल पुढं लावणारच.
आणि तुमची स्वतःची वैयक्तिक रिॲक्शन काय होती?
वैयक्तिक रिॲक्शन आमचा का बैल थोडा सुट्टीला आज गडबड केली बैलांनी, पण होत आहे, जेवढी पब्लिक तेवढा बैल चालणार आमचा.
आज ना कुठेतरी बरेचशा मित्रांना पाहू शकतात मैदान हा खूप मोठा भरलेला आहे. कुठेतरी एक छोट्या मालकाला या मैदानात येऊन गुलाल भेटतो तर कुठेतरी सर्वांचा आनंद असतो. काय सांगाल तुम्ही?
आनंद तर असतो प्रत्येक गुलालाला मालकाला, पण कमिटीने थोडं लाईनीतच गाड्या थोडा मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये थोडं. आम्ही 1 वाजता गाडी गेली, 4ला गाडी खाली आली आमच्या, आज नंतरच्या गाड्या पुढे आल्या आधी.
आज ना तुमच्या मुलाखतीत बरीचशी लोक आहेत, थोडी थोडी तुम्हाला जेवढी माहिती तेवढ्यांची ओळख तरी द्या इथं.
हा आमचा जगन, हा आमचा सुट्टीमकर जय, हा आमचा सुधीर, हा आमचा मालक तेजस पाटील, हा आमचा आकाश नितलसचा, हा आमचा आंब्याचा प्रेम, हा आमचा आकुर्लीचा तेजस मावशीचा मुलगा, काय नाव रे याचा? प्रथमेश हा आमचा, आणि हा आमचा आकुर्लीचा दादा, या बैलाचा मालक, बावऱ्या बैलाचा मालक.
दादा, आज या नंदीबद्दल पण थोडी तुझी माहिती दे ना, काय सांगशील?
दादा, तुमची ओळख द्या पहिले.
दीपक भगवान पाटील, आकुर्ली.
आपल्या नंदीची ओळख द्या.
यो बावऱ्या बैल आहे.
कुठल्या साईडने तुमची गाडी पळते, कसं काय?
डावीनी पलते माझी.
हा काय?
डावी खांदा आतून पलतं बैल.
तुम्ही किती वर्ष झाले तुमच्याकडे हा बैल आहे?
आताच आणले आम्ही, 2 महिने आले.
हा.
2 महिने आले, आताच घेतलाय.
कुठं उतरला काय?
यो खातगुण वरसून आलाय.
हातून. काय तिथे फेरा बघितला काय काय?
ना, बैलाचा फेऱ्या बघून तिकडे आणलाय बैल आम्ही.
व्हिडिओ? हा काय?
शर्यती बघून आणलाय बैलाने. आता 7-8 गुलाल केलेत आणलेपासून.
आज पण ना खूप चांगला गुलाल झाला, सर्व आनंदी आहेत. काय सांगाल तुमच्या मनात?
चांगला आनंदीच आहे सगळे. हे ग्रुप पण चांगला आहे, दुश्मन ग्रुप चांगली आहेत.
चालेल की त्यांची पण आपण ना थोडीशी मुलाखत घेऊ. दादा, ते किती ते
आजची गाडी ना आमचे आर्यन आदेकर याच्या वाढदिवसानिमित्त झालेली आहे आणि आज आमचे दोन आधारस्तंभ प्रणित डोंगरे आणि राहुल घरे आज अड्ड्यात नसून साखरपुडा कंटिन्यू लाईव्ह शर्यत बघत होते आणि त्यांनी गुलाल झाल्यावर लगेच मुलांना मेसेज केला का गुलाल झाला आपलं.
होय, त्यांचा साखरपुडा आहे काय?
13 11 सरकार कंटिन्यू आमचा पार्टी असतो.
हा काय?
हा.
बाबा यार, त्यांचा आज साखरपुडा आहे.
हा, त्यांचा साखरपुडा आहे तरी ते तिथून लाईव्ह बघतात साखरपुड्यात.
मित्रांनो, कसा असतो, एक चाहता वर्ग बनलेला असतो कुठेतरी. आपण ज्या बैलाच्या मागं फिरतो, सर्वांची आशा असते का बा आपण त्या बैलाचा गुलाल पाहावा. काय सांगाल तुम्ही?
गुलाल तर आमचा कंटिन्यू असतो, फक्त आम्ही थोडाफार मधीत मार्क आला होता. मार्क आला तर दुश्मन कधीच मार्ग हटत नाही. चार गुलाल झालं, रिटर्न पडले तर दुश्मन आठ गुलाल पुढच्या मैदानात कंटिन्यू आठ गुलाल मारणार असा बैल आहे आमचा.
चालेल चालेल.
चालेल, त्याच्या समोर येत ना मालक कधी पण कॅमेऱ्याच्या पाठीमागेच असतो.
मित्रांनो, कसं असतं ना, जी जुनी लोक असतात ना, ती कधी किती मोठी भले किती जुनी गोष्ट असेल ना, बऱ्याचशा मोठ्या गाड्या झाल्या असतात, पण कधी आजपर्यंत कॅमेरा ऑन कॅमेरा कधीच नाही येत जे गाडावर.
या इकडे नाना या. मालक आमचा कधीच ऑन कॅमेरा कधीच नसतो. सर्व पोरं काढतात, सर्व पोरांच्या हातात देतो मालक आमचं.
तुम्हीच त्यांची थोडीफार ओळख द्या, बाबांची थोडीशी माहिती तुम्हीच द्या.
हे आमचे मालक, दुश्मन बैलाचे मालक, हे फार पूर्वीचे चकडेवाले आहेत, पण ते कधीच बैलासमोर येत नाही, फक्त सुट्टी करायला असतात. सर्व नियोजन सर्व पोरांना करायला सांगतात फक्त. ते कधीच रागरोस काहीच नसतं त्यांचा.
मित्रांनो, कसा असतो ना, आपल्या घरामध्ये भले आपण सगळे आता यंग पोरं आहेत, पण एखादा माणूस असा लागतो का त्याला सगळा माहिती पाहिजे असतो.
तरी पण आम्ही त्याचा सल्ला घेतल्याशिवाय आम्ही करत नाही.
काय सांगाल तुम्ही?
त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय आम्ही करत नाही.
2 मिनटं विचार.
घरामध्ये ना एखादा माणूस जुना जाणता लागतो का त्याच्यापासून आपल्याला समजतं बाबा असा बैलाला करायचं आहे.
हां,
काय सांगाल?
कारण घरामध्ये जुना जाणता मालक आमचा आहेत आणि मालकांना कधी पण सांगतो बैलाला, मालक सांगत तरी सल्ला घेणार, पण मालक पोरांना विचारतो, पोरा मालकाला विचार, दोघांचं कॉम्बिनेशन करूनच आम्ही गाडी जमवतो कधी पण.
तुमच्या याच्या अगोदर कोणती जुनी बैल एकदम जी त्याही काल गाजवला झाली?
चेंडू बुट्या.
जुनी महिला तेव्हा मी छोटा होतो, आमचे मालकाचे चेंडू बुटा जुना बैल, भरपूर जुने बैल होते, गावरान बैल होते, भल्या भल्या बिनजोडच्या गाड्या केल्या आहेत मालकाने.
मित्रांनो, कसं असतं ना, त्या काली कसा कॅमेरा नव्हता, एवढा काय नव्हता, त्यामुळे भले किती मोठ्या देखील पल असणाऱ्या गाड्या असतील पण त्या कुणाच्या नजरेत आल्या नव्हत्या.
चेंडू बुट्या आणि तिसरा ससा
काय सांगाल?
त्या टायमाला.